नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे चौतीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस, सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे. मी बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि आज पुन्हा एकदा एक फार जुनी गझल या ठिकाणी सादर करतोय. गझलेचं नाव आहे गोंदण आणि ही गझल माझी नाशिकहून जे प्रसिद्ध मासिक निघतं भालचंद्र, त्या भालचंद्र मासिकाच्या जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवच्या म्हणजे जवळजवळ बत्तीस वर्षापूर्वी ही गझल प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे गोंदण. मी तुला तू मला सोडू नये, मी तुला तू मला सोडू नये, कालचा वायदा तोडू नये. मी तुला तू मला सोडू नये, कालचा वायदा तोडू नये. मी गुन्ह्यांची जबानी घेतली, मी मी गुन्ह्यांची जबानी घेतली, कायदा हा कुणी मोडू नये. मी गुन्ह्यांची जबानी घेतली, कायदा हा कुणी मोडू नये. लागती ते तुटायाला पुन्हा, लागती ते तुटायाला पुन्हा, माणसांना कधी जोडू नये. लागती ते तुटायाला पुन्हा, माणसांना कधी जोडू नये. जो मिळे मार्ग तो घेऊन जा, जो मिळे मार्ग तो घेऊन जा, पावलांनी तया सोडू नये. जो मिळे मार्ग तो घेऊन जा, पावलांनी तया सोडू नये. गोंदले नाव मी ओठांवरी, गोंदले नाव मी ओठांवरी, तू कधीही मला खोडू नये. गोंदले नाव मी ओठांवरी, तू कधीही मला खोडू नये. मी तुला तू मला सोडू नये, कालचा वायदा तोडू नये, कालचा वायदा तोडू नये. धन्यवाद.